आज धर्मवीर छावा संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेची जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांची बैठक छत्रपती संभाजीनगर सुभेदारी विश्रामगृह इथं पार पडली. या बैठकीला जिल्ह्याभरातून सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले होते. बैठक ठेवण्याचं कारण एकच, सध्या महाराष्ट्रामध्ये जो गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यावरती जो अन्याय अत्याचार जो होत आहे महिलांवरती, त्याबद्दल संघटनेच्या वतीनं त्याच्यामध्ये विचारविनिमय करण्यात आला आणि भविष्यामध्ये कष्टकरी गोरगरीब कष्टकरी यांच्यावरील अन्याय, स्त्रियावरील अन्याय अत्याचार याच्यासाठी अन्यायावर प्रहार म्हणून धर्मवीर छावा संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये धर्मवीर छावा संघटनेचे पदाधिकारी काम करणार आहेत.
मराठा आरक्षणासंदर्भात काय धोरण असणार?
तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मीडियाच्या बांधवांना, की मराठा आरक्षणामध्ये गेल्या 8 ते 10 वर्षापासून मी स्वतः चळवळीमध्ये काम करत आहे. मराठा आरक्षण ज्या पद्धतीनं सरकार हाताळत आहे, ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणासाठी सरकार वेळ काढूपणा करत आहे आणि मराठा समाजाची फसवणूक करत आहे, ज्या पद्धतीनं आम्ही सर्व चळवळीतली लोकांनी वाशीपर्यंत जो मोर्चा काढला होता, जे मराठा समाजाचे सगळे सरांसोबत आम्ही गेलो होतो, त्या टायमाला मराठा समाजाला सरकारने फसवलेलं आहे. आणि आता जे चालू आहे सरकारचं, हे फक्त मराठा OBCमध्ये भांडणं लावून येणारी जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांची वोट बँक, प्रत्येक पक्षाला त्याची वोट बँक तयार करायची आहे. कोणाला मराठा समाजाची वोट बँक आपल्याकडे ओढायची आहे तर कोणाला OBC समाजाची वोट बँक ओढायची आहे. पण धर्मवीर छावा संघटना ह्या सर्व राजकीय पक्षांचे जे जातीय दुहीकरण चाललंय, जे महापुरुषांनी त्यांची हयात घातली, पूर्ण आयुष्य महापुरुषांनी महाराष्ट्रातील जातींना एकत्र करण्यात, सामाजिक सलोखा राखण्यामध्ये घातलं, त्याच्यावरती हे पाणी फिरत आहे. कारण की यांचा अजेंडा राजकारणाचा एकच आहे, मराठा समाजाला तर फसवलेलंच आहे, OBCला फसवायचं, एकामेकामध्ये भांडणं लावून यांची फक्त राजकीय निवडणूक काढून घ्यायची, एवढंच राजकीय धोरण सर्व पक्षांचं आहे.
सध्या जे समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झाला आहे त्याच्यावर धर्मवीर छावा संघटना कशा पद्धतीने काम करते?
मुळात म्हणजे धर्मवीर छावा संघटना ही सर्व 18 पगड जातींची संघटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं, तेच स्वराज्य छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी पुढे वाढवलं, जतन केलं. पण सर्व 18 पगड जातींना घेऊन हे स्वराज्य अबाधित ठेवलं. पण त्या स्वराज्याची फाळणी करणारे हे आजकालचे राजकीय सर्व पक्षीय राजकीय पुढारी ह्या सर्व इंग्रजाच्या अवलादी आहेत.
कारण की यांनी गोरगरीब कष्टकरी समाज, वाड्या वस्तीवर राहणारा सर्व बहुजन समाज यांच्यामध्ये फूट पाडण्याचं पाप यांनी केलेलं आहे. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं पण त्यांचे विचार आत्मसात नाही करायचे, फक्त फक्त नाव राजकारणापुरतं घ्यायचं आणि गोरगरीब कष्टकरी समाजामध्ये ओबीसी मराठावाद, मराठा धनगरवाद, मराठा वंजारीवाद, दलित मराठावाद, ओबीसी दलितवाद असा वाद लावून फक्त यांना त्यांची काही पिळावळ उभा करून सर्व समाज भरमिष्ट करून त्या समाजावर अधिराज्य गाजवण्यासाठीच फक्त यांनी हे केलं. पण येत्या काळामध्ये ह्या जे कोरोनासारखा व्हायरस या लोकांनी जो जातीवादाचा महाराष्ट्रामध्ये पेरलेला आहे त्या व्हायरसला वरती महाराष्ट्रामध्ये आता लस निर्माण झालेली आहे. ती लस म्हणजे धर्मवीर छावा संघटना. येत्या काळामध्ये धर्मवीर छावा संघटना वाड्या वस्तीवर प्रत्येक ठिकाणी गाव खेड्यामध्ये शहरामध्ये धर्मवीर छावा संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी राजकीय लोकांनी लावलेला जातीवाद हा हाणून पाडतील.